मोकलच घरी जावं लागणार.
काय झालं, फायनल का सुटत नाही, एवढा वेळ का लागतोय?
अय मधनं आडवं पळणार.
फायनलचा फेरा सुरू झालाय.
सुटला. भव्य आणि दिव्य श्रीदेवी वरदान मानाई देवस्थान दहिवली खुर्दचा गावठीचा फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली. कोण होणार एक नंबरचा मानकरी? आताचा निकाल. सुंदर अशा तीन गाड्या पळाल्या होत्या आणि या तीन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि श्रीदेवी वरदान मानाई देवस्थान दहिवली खुर्द यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय बैलगाडी शर्यतीचा गावठी फायनलचा निकाल. तीन गाड्यांमध्ये लढत झाली आणि या मैदानातले 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वर पळालेली गाडी काव्या शुभम नारकर चिपळूण या गाडीचा तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली होती. काव्या शुभम नारकर यांचा चेंडू पळाला होता आणि मन्यादादा देसाई तुरळकरांचा मल्हार पळाला होता. सुंदर अशी गाडी तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. श्रीदेवी वरदान मानाई देवस्थान दहिवली खुर्द याने आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य जिल्हास्तरीय बैलगाडा शर्यतीचा गावठी गटाचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वर पळालेली गाडी आई सुकाई देवी प्रसन्न पिंपळी खुर्द या गाडीवर सुंदर अशी गाडी पळाली. पिंपळीकरांचा शत्रू पळाला आणि केदार वरदान प्रसन्न रामपूरकरांचा सिकंदर पळाला. सुंदर अशी गाडी 2 नंबरची मानकरी. आणि श्रीदेवी वरदान मानाई देवस्थान दहिवली खुर्द याने आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय बैलगाडी शर्यतीचा गावठी गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, ज्या मालकाचा आज वाढदिवस आहे त्या मालकाला 3 वर्षानंतर गुलाल मिळाला, पण तो मात्र वाढदिवसाच्या दिवशी बैलानं पहिल्या नंबरचा गुलाल दिला. असे सर्किट बैलाचे मालक नाना शिंदे निवळी यांचा सर्किट पळाला आणि त्याच्या बरोबर पळाला सिद्धू गोपाळ पाडगाव देवरुखकरांचा बादल. सुंदर अशी गाडी फायनलला पहिल्या नंबरची मानकरी झाली. गाडीचा ड्रायव्हर होता स्वतः सिद्धू गोपाळ पाडगावकर. विजेत्या गाडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.